नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुका आता काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या आहेत. अर्थात अद्याप तारखा जाहीर झालेल्या नसल्या तरी सगळेच पक्ष जे आहेत ते जोरदार तयारीला लागलेले आहेत. विशेषतः महाराष्ट्रामधला जर आपण जेव्हा विचार करतो तेव्हा महाविकास आघाडी, महायुती यातले जे पक्ष आहेत त्यांच्या जागा वाटपावरून मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू आहे. रोजच्या रोज बैठका होत आहेत. आता जेव्हा हे जागा वाटप जेव्हा चर्चेत येतं किंवा त्याची चर्चा सुरू होते, त्यासाठी बैठका सुरू होतात, त्यावेळेला अर्थातच प्रत्येकाची अपेक्षा असते त्याला जेवढ्या जागा अपेक्षित आहेत तेवढी ती मिळाली पाहिजे. अर्थात नंतर तडजोडी होतात आणि त्यानुसार जागा ज्या आहेत त्या मिळतात, त्याचं वाटप केलं जातं. सध्या महायुतीमध्ये देवेंद्र फडणवीस म्हणजे भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे यांची शिवसेना, अजित पवार यांची राष्ट्रवादी यांच्यामध्ये जागा वाटप सुरू आहे. त्याच्याही बैठका झालेल्या आहेत. मग प्रत्येक जी आघाडी किंवा युती आहे ही सांगते की आमचं जवळपास ऐंशी टक्के जागा वाटप पूर्ण झालेलं आहे. तसं महाविकास आघाडीमध्ये सुद्धा जागा वाटपावरनं चर्चा रोज सुरू आहेत. पण त्याच्यात आता या महाविकास आघाडीच्या सोबत असलेला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष असेल किंवा डाव्या संघटना ज्या आहेत त्यांनी एक प्रकारे इशारा दिलेला आहे महाविकास आघाडीला की आम्हाला ज्या काही जागा हव्यात, जो काही आम्ही प्रस्ताव दिलेला आहे तो तुम्ही मान्य करायला पाहिजे, नाहीतर महाविकास आघाडीला आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये नुकसान होऊ शकतं. याचं कारण मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष असो किंवा इतर डाव्या संघटना असो, या सगळ्यांचा पाठिंबा या महाविकास आघाडीला आहे आणि तो पाठिंबा जो आहे तो काही फार उदात्त हेतूने दिलेला असं नव्हे, तर भारतीय जनता पार्टीला किंवा उजव्या विचारसरणीला विचार विरोध करण्याच्या उद्देशाने हा पाठिंबा दिलेला आहे. नाहीतर आपण पाहतो की Congress असो, राष्ट्रवादी Congress असो किंवा उद्धव ठाकरे यांची शिवसेना, भलेही ती आता वेगळ्या वाटेने चाललेली असली तरी त्यांचे आणि एकूण डाव्या संघटनांचे कसे संबंध राहिलेले आहेत हे इतिहासामध्ये अनेक वेळा आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे आत्ता जे काही एकत्र आलेले आहेत ते केवळ भारतीय जनता पार्टीला विरोध विरोध करणं किंवा भारतीय जनता पार्टी प्रणित असं कोणतंही सरकार येऊ न देणं हा त्यांचा एक प्रकारे अजेंडा आहे आणि त्यासाठी ते महाविकास आघाडीच्या सोबत आहेत. तर दोन महिन्यापूर्वीच या डाव्या संघटनांनी महाविकास आघाडीला प्रस्ताव दिलेला आहे. म्हणजे जी चर्चा आता ते करतायत ती म्हणजे बारा जागा आम्हाला हव्यात विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. आम्ही ज्या ठिकाणी लढा उभारलेला आहे किंवा आम्हाला ज्या ठिकाणी प्रतिसाद आहे चांगला, अशा बारा जागा ज्या आहेत त्या आम्हाला मिळायला पाहिजेत.
त्या जर मिळाल्या नाहीत आम्हाला तर तुम्हाला निश्चितपणे त्याचं नुकसान जे आहे ते सहन करावं लागेल. म्हणजे अर्थातच त्यावेळेला ह्या ज्या सगळ्या डाव्या संघटना आहेत या आपला पाठिंबा काढून घेतील किंवा किंबहुना त्या उदासीन राहतील, फारसा काही मदत करणार नाहीत, फारसे काही समर्थन देणार नाहीत, किंवा आपले जे लोक आहेत त्या संघटनांच्या पाठीशी असलेले त्यांना महाविकास आघाडीच्या सोबत ते जोडणार नाहीत, अशा पद्धतीचा हा इशारा आहे. म्हणजे महाविकास आघाडी जी आहे ते सगळे जागा वाटप करताना केवळ तीन पक्षांचाच विचार केला जातो असा यांचा आरोप आहे. म्हणजे उद्धव ठाकरे यांचा उबाठा गट असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी Congress असेल किंवा Congress, हे तीन पक्ष जेव्हा बैठकीला बसतात तेव्हा ते तीन पक्षांमध्येच कशी जा, जा, जागा ज्या आहेत त्या वितरित केल्या जातील, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा, यांचाच फक्त विचार केला जातो. त्याच्यात या सगळ्या डाव्या संघटनांना काय जागा मिळतील या याचा विचार कुठे आहे? अशा पद्धतीची एक तक्रार जी आहे ती या सगळ्या डाव्या संघटनांची आहे आणि ती जाहीररित्या त्यांनी मांडलेली आहे. म्हणजे कुठेही अंतर्गत काहीतरी चर्चा आहे किंवा धुसफूस आहे असा प्रश्न नव्हे. डाव्या संघटनांच्या कार्यकर्त्यांनी किंवा त्यांच्या नेत्यांनी ही तक्रार मांडलेली आहे की आम्ही जो बारा जागांचा प्रस्ताव तो सुद्धा दोन महिन्यापूर्वी ठेवलेला आहे तुम्हाला, त्याच्यावर कोणताच विचार होत नाही. किंबहुना या ज्या बारा जागा आम्ही म्हटलेल्या आहेत त्या जागांवर आपले आपले उमेदवार कसे पुढे करता येतील, त्यांची कशी चर्चा होईल लोकांमध्ये, या संदर्भातच विचार होऊ लागलेला आहे, अशी सुद्धा तक्रार आहे त्यांची. त्यामुळे आम्हाला बारा जागा ज्या आहेत त्या द्यायच्या नाही आहेत का तुम्हाला, किंवा आम्हाला याच्यापासून बाजूला ठेवायचं आहे का, हे स्पष्ट करा एकदा. आणि जर तसं असेल तर मग तुम्हाला त्याचं नुकसान सहन करावं लागेल असं या सगळ्या डाव्या संघटनांचं म्हणणं आहे. आणि ते एक प्रकारे योग्यच आहे. म्हणजे या महाविकास आघाडीतल्या प्रमुख तीन पक्षांनी या अशा अनेक लोकांना आपल्यासोबत घेतलेलं आहे आणि ते घेण्यामागचं कारण काय, तर या सगळ्याचा उपयोग करून भारतीय जनता पार्टी प्रणित जी महायुतीचं सरकार आहे आता आलेलं, ते सरकार जे आहे त्यांना पाडायचे, ते सरकार पुन्हा निवडून येता कामा नये, किंवा अगदी लोकसभा निवडणुकीत सुद्धा त्यांचा उपयोग झालेला आहे. किंबहुना लोकसभा निवडणुकीमध्ये अठ्ठेचाळीस जागा ज्या होत्या त्याच्यापैकी एकही जागा त्यांना दिलेली नाही. तशा पद्धतीचं आश्वासन दिलं होतं. म्हणजे त्यांची ती तक्रार आहे की लोकसभा निवडणुकीत आम्ही तुम्हाला मदत केली, आम्हालाही तेव्हा अपेक्षा होती, पण त्या त्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत. पण निदान विधानसभा निवडणुकीमध्ये आम्हाला ज्या अपेक्षित बारा जागा आहेत त्या जागा मिळाल्या पाहिजेत. आता त्याच्यावर तडजोडही होऊ शकते, पण ती तरी करण्याची तयारी या तीन पक्षांची आहे का महाविकास आघाडीतल्या, हा मोठा प्रश्न आहे. आता महाविकास आघाडीसमोर ही सगळी आव्हानं आहेत. मागच्या वेळेला आठवत असेल लोकसभा निवडणुकीच्या वेळेला जे काही आत्ता यश मिळालेलं आहे महाविकास आघाडीला, हे काय त्यांच्या प्रचंड केलेल्या कामामुळे यश मिळाले किंवा अचानकच एकदम नरेंद्र मोदींवर सगळे नाराज होते म्हणून मिळाले, तर तसं गोष्ट तसा प्रकार नव्हता.
किंबहुना त्याच्यामध्ये जे खोटं नरेटिव्ह पसरवण्यात आलं त्याचा मोठ्या प्रमाणावर फायदा झाला. शिवाय मुस्लिम जी मतं होती ती एकगठ्ठा मतं महाविकास आघाडीला मिळाली. त्या दृष्टीने महाविकास आघाडीने तयारी केली होती की सगळी एकगठ्ठा मतं जी आहेत ते आपल्याला मिळाली पाहिजेत, आणि ते काही खोटं नाही आहे. त्या संदर्भात अनेक मुस्लिम संघटनांचे जे काही व्हिडिओ समोर आले त्यात महाविकास आघाडीच्या कोणत्या कोणत्या उमेदवारांना आपण मत द्यायचंय हे जाहीररित्या सांगितलं जात होतं. म्हणजे या मुस्लिम मतदारांचा उपयोग करून घ्यायचा आणि आपण निवडून यायचं हा एक अजेंडा होता. आता तेच सगळे मुस्लिम मतदार असतील किंवा त्यांच्या संघटना असतील त्या आता महाविकास आघाडीच्या मागे लागलेल्या आहेत की आम्हाला वीस बावीस जागा मिळाल्या पाहिजेत, कारण आम्ही तुम्हाला लोकसभेला मदत केली. तेव्हा जे कोणते मुस्लिम पक्ष असतील ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिम आहेत असे सगळे पक्ष त्यांचे नेते हे महाविकास आघाडीच्या नेत्यांना सांगतायत की आता आम्हाला उपकृत करा तुम्ही, आम्ही तुम्हाला उपकृत केलं, आम्ही तुम्हाला मदत केली. पण त्यांना सुद्धा कोणत्याही प्रकारचं आश्वासन या महाविकास आघाडीकडून देण्यात आलेलं नाही. त्यांनाही कदाचित वाटाण्याच्या अक्षता लावल्या जातील किंवा तोंडाला पानं पुसली जातील अशीच शक्यता आहे. तसंच या डाव्या पक्षांच्या बाबतीत सुद्धा आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधी आपल्याला आठवत असेल प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीसोबत जाणार अशी एक चर्चा होती आणि जेव्हा ते जागा वाटपाची चर्चा सुरू होती त्यावेळेला हेच तीन पक्ष महाविकास आघाडीतले जेव्हा बैठकीला बसायचे तेव्हा आंबेडकरांच्या पक्षातले जे कोणी प्रतिनिधी यायचे त्यांना बाहेर बसवून ठेवायचे. त्यांनी त्याविषयी तक्रार केली की आम्हालाही त्याच्यात सहभागी करा, आम्हाला काय आमच्याही चर्चा करा, आम्ही आम्हाला किती जागा अपेक्षित आहेत ते सांगा की तुम्ही किती देणार आहात ते सांगा. पण तसं काही होत नव्हतं. किंबहुना या प्रकाश आंबेडकर आणि उद्धव ठाकरे उबाठा गट यांची युती झालेली होती, ती जाहीररित्या पत्रकार परिषद घेऊन जाहीर करण्यात आली होती. पण त्यानंतर मात्र काही झालं नाही. प्रकाश आंबेडकरांच्या पक्षाचा किंवा त्यांना असलेल्या पाठिंब्याचा उपयोग करून घ्यायचा, पण त्यांना मात्र काही जागा द्यायच्या नाहीत. या पद्धतीचं सगळं राजकारण तेव्हा होत होतं. तसंच मुस्लिमांच्या बाबतीत झालं. ते आता मुस्लिम मागे लागलेले आहेत, आम्हाला एवढ्या जागा द्या. आणि तशीच बा बाब जी आहे ती आता या डाव्या संघटनांच्या बाबतीत आहे. तेव्हा एरवी मात्र याच महाविकास आघाडीतले नेते प्रवक्ते हे बोलत असतात की भारतीय जनता पार्टी बघा या एकनाथ शिंदेंना किंवा अजित पवारांना वापरेल आणि फेकून देईल. हे प्रत्यक्षामध्ये अशी कोणती कृती या सगळ्या आत्तापर्यंतच्या सरकारच्या काळामध्ये घडलेली नाही. पण तरी देखील पुढे काहीतरी होईल असं, एकनाथ शिंदेंना कसं फसवलं जाईल, अजित पवारांना कसं फसवलं जाईल हे रोज प्रवक्त्यांनी सांगतायत, संजय राऊत सुद्धा तसं म्हणतायत. पण स्वतः मात्र आपल्या त्यांच्यासोबत असलेले महाविकास आघाडीसोबत असलेले जे काही पक्ष आहेत, मतदार आहेत, पाठीराखे आहेत, त्यांना कसं वाटाण्याच्या अक्षता लावतोय, त्यांना कसं आपण विचारात घेत नाहीये हे दिसून येतं.
मग यात या सगळ्या डाव्या संघटनांनाही कळलं असेल की आपण पाठिंबा तर देतोय, पण आपली काय नेमकी पात्रता आहे, काय योग्यता या महाविकास आघाडीने ठेवलेली आहे ते दिसून येते. वापरा आणि फेकून द्या हेच त्याच्यामधलं फक्त तत्व दिसून येतं. आणि म्हणूनच हे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष असो किंवा डाव्या संघटना असो, त्यांनी आता जाहीररित्या ही नाराजी व्यक्त केलेली आहे की आम्हाला या निदान बारा जागा मिळाल्या पाहिजेत आणि आम्ही तिथे यशस्वी ठरू अशी आम्हाला अपेक्षा आहे. आमचा लढा त्या जा जागांवर आहे, आम्ही तिथे लढा उभारून आमचा एक स्वतःची छाप पाडलेली आहे. आता महाविकास आघाडी नेमकं काय करते हे बघायचं, नाहीतर पुन्हा एकदा लोकसभेसारखंच या सगळ्यांना फक्त शेवटच्या क्षणापर्यंत ताटकळत ठेवायचं आणि नंतर फेकून द्यायचं, हेच दिसून येणार आहे. पण त्यानंतर म्हणजे जसं आपण पाहिलं वेगवेगळ्या आत्तापर्यंत महाविकास आघाडीने जे काही मोर्चे काढले, रॅली काढल्या, त्या सगळ्यामध्ये भगवे झेंडे किंवा राष्ट्रवादी Congress चे झेंडे याच्याबरोबर लाल बावट्या जो असतो किंवा लाल झेंडे जे असतात या पक्षांचे ते मोठ्या प्रमाणात दिसतात आपल्याला. म्हणजे त्यांचा वापर या तिन्ही पक्षांनी चांगला करून घेतलेला आहे झेंड्यांची संख्या वाढण्यासाठी. तर प्रत्यक्ष जागा वाटपाच्या वेळेला हे झेंडे वापरले जाणार आहेत की ते आता वापरून झालेत आणि आता फक्त कोपऱ्यात ठेवून द्यायचे आहेत की फेकून द्यायचे आहेत, हे आता आपल्याला स्पष्ट होईल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.